नमस्कार मित्रांनो, मागील भागात आपण धरणात बुडालेल्या माझ्या गावाची सफर केली. गावातील काही ठिकाणांचे अवशेष आणि आठवणी आपण पाहिल्या. आजच्या दुसऱ्या भागामध्ये आपण हैटानापासून सुरुवात करणार आहोत. चला तर मग बघूया आमच्या आठवणीतील जुने गाव. खंडोबा मंदिराच्या पाठीमागेच हैटान होते. गावातील वेगवेगळ्या सार्वजनिक कार्यक्रमांचे ठिकाण म्हणजे हैटान.
मित्रांनो, हे जे हैटान आहे, या हैटानामध्ये आमच्या गावी खंडोबाची जी यात्रा असायची, हे जे आमचं कुलदैवत आहे खंडोबा, या खंडोबाची चैत्र पौर्णिमेला यात्रा असते. तर त्या चैत्र पौर्णिमेच्या यात्रेचे वेळी तमाशा असतो, म्हणजे रात्रीच्या वेळी तमाशा सर्व लोकांच्या मनोरंजनासाठी असतो. आणि या हैटानामध्ये ते तमाशे असायचे. हे हैटान तुडुंब भरलं जायचं. पलीकडच्या बाजूला तो तमाशाचा स्टेज असायचा आणि आमच्या या यात्रेसाठी खूप दूर दूरवरून लोक यायचे, म्हणजे यात्रेचा तमाशा या ठिकाणी असायचा. पूर्वीच्या काळी टुरिंग टॉकीज असायचे चित्रपटांची, त्यांचे जे तंबू असायचे ते सुद्धा याच ठिकाणी लावले जायचे आणि तिकिटावर चित्रपट पाहिले जायचे. आता या ठिकाणाचा मी जास्त उल्लेख का करतोय, कारण आमचा बहुतांश काळ याच मैदानामध्ये गेलेला आहे. याला आम्ही हैटान म्हणायचो. हैटान का म्हणतात याचा काही स्पष्ट असा काही आपल्याला माहितीचा स्रोत उपलब्ध झालेला नाही. का म्हणतात हे काही माहीत नाही, परंतु कदाचित मैदानाला हैटान हा अपभ्रंश झाला असावा हा माझा अंदाज आहे. त्यामागचं कारण काही कळलेलं नाही. परंतु हे जे हैटान आहे आपण या ठिकाणी पाहतोय, या ठिकाणी आम्ही क्रिकेटचे सामने खेळायचो. मी सायकल चालवायला ह्या हैटानातच शिकलो, क्रिकेट खेळायला ह्या हैटानातच शिकलो. आणि ह्या हैटानात माझ्या हातनं एक दोन असे घटनाही घडल्या होत्या की क्रिकेट खेळताना माझ्याकडनं दोन तीन माणसंसुद्धा जखमी झाली होती आणि त्याचा मला खूप त्रास सहन करावा लागला होता. कारण क्रिकेट खेळताना माझा एक फटका, तो जो चेंडू होता, मी जोराने फटका मारला आणि तो एका माणसाच्या छातीत लागला. त्याच्यानंतर त्याला दवाखान्यात ॲडमिट करावं लागलं आणि मग पुढं जे काही प्रकरण झालं असेल तुम्ही कल्पना करू शकता, ते सगळं सोसावं लागलं. ती घटना या हैटानातच घडली होती. अशा हैटानात हैटानाशी संबंधित खूप साऱ्या घटना आहेत. पूर्वीच्या काळी शेती असल्यामुळं बैलांना ज्या पत्र्या मारल्या जायच्या किंवा बैलांच्या पायांना जे नाल ठोकले जायचे ते या हैटानात या चाफ्याच्या झाडाच्या खाली, तुम्हाला हे जे चाफ्याचं झाड दिसतंय, या चाफ्याच्या झाडाखालीच ते बैलांच्या पायांना ते नाल ठोकण्याचे जे काही कारागीर असायचे ते बसायचे आणि ते नाल ठोकत असायचे. तर अशा प्रकारे आपण हैटानाची माहिती पाहिली. हे हैटान आमच्या सगळ्या मढवासियांच्या मनामध्ये अगदी आदराचं स्थान असं टिकून आहे. आजही ते पाहायला मिळतं. इथं आले की सगळ्या त्या जुन्या आठवणी जाग्या होतात.
समोर दिसते ना ते आत्ताचे हैटान आणि फोटोत दिसते ते पूर्वीचे हैटान. हैटानाच्या पश्चिमेला शिक्रोबाचं उंच डोंगर आजही ध्यानस्थ बसल्यासारखा आपल्याला दिसतो. कडेला असणारा चाफा तर प्रत्येकाच्या मनामध्ये ताजा आहे. यावर बसून हैटानातील क्रिकेट कित्येकांनी पाहिले असेल. गुढीपाडव्याला या चाफ्याची फुले कित्येकांनी तोडली असतील. पूर्वीचा डेरेदार चाफा आता अगदी अंग आक्रसून असल्यागत उभा असलेला दिसतो. समोर दिसणारी चिंच म्हणजे माझ्या जीवनातील टर्निंग पॉइंट आहे. दहावीला असताना याच चिंचेवर आधारित मी एक निबंध लिहिला होता आणि त्या निबंधाचे वर्गशिक्षकांनी तोंड भरून कौतुक केले होते आणि मग माझ्या लेखणीला आत्मविश्वास मिळाला होता. त्यामुळे माझ्या लेखन प्रवासात या चिंचेला खूप मोठे स्थान आहे. या चिंचेच्या या मुळी खालून गेल्यास खोकला थांबतो असा त्यावेळच्या लोकांचा समज होता. ती मुळी आजही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. या मुळी खालून मी सुद्धा काही वेळा रांगत रांगत गेल्याचे माझ्या आठवणीत आहे. या चिंचेला नागपंचमीच्या दिवशी झोका बांधून तो जास्तीत जास्त वर चढवण्याचा खेळ खेळला जायचा. गावातील सगळ्यात मोठा झोका या चिंचेलाच टांगला जायचा. शाळा भरण्या अगोदर कधी कधी आम्ही मुले या चिंचेखालीच थांबायचो. चिंचेच्या बाजूलाच असणाऱ्या रस्त्याच्या कडेला वन विभागाचे ऑफिस आणि कर्मचाऱ्यांचे निवासस्थान होते. खरं तर त्याला क्वार्टर्स म्हणायचे, परंतु ग्रामीण भाषेमध्ये सगळेजण त्याला कोटर म्हणायचे. आणि या कोटरमध्ये एक मोठी विहीर सुद्धा होती. या कोटरच्या पलीकडेच राजवाडा होता. आता आपण हा पाहतोय ना, हा रस्ता आपल्याला थेट गावात घेऊन जायचा. फोटोमध्ये पूर्वीचा तो भाग आपण कसा होता ते या फोटोमध्ये पाहून अनुभवू शकतो. डाव्या बाजूला दिसते ते शनी मंदिर आहे आणि उजवीकडे आपले हैटान आहे. समोर हैटानातला चाफा सुद्धा आपल्याला दिसतोय. या रस्त्याच्या समोरच चाफ्याच्या अलीकडे पापाबाईचे दुकान होते, त्यांच्या शेजारी गरुभाईचे दुकान होते, तर त्यानंतर पिरूभाईचे दुकान होते आणि मग तिथूनच पुढं बाजारपेठेची सुरुवात व्हायची. बाजारपेठेतून जाणारा हा रोड आजही चांगल्या अवस्थेत आहे. याच रस्त्याच्या दोन्ही बाजूला मढची प्रसिद्ध बाजारपेठ होती. याच रस्त्याच्या पूर्वेला फकीर बाबाचे मंदिर आणि मशीद होती, तर मशिदीच्या अगदी समोर मारुती रायाचे टोलेजंग मंदिर होते. समोर दिसते ते शनीचे मंदिर. या मंदिरात काळ्या पाषाणातील शनीची मूर्ती होती. आम्ही मुले ती मूर्ती पाहून खूप घाबरायचो, पण शनीच्या या मंदिरातील खांबांवर आणि वरच्या मोकळ्या माडीच्या लाकडांवर आमचा शिवणा पाणीचा खेळ मात्र छान रंगायचा. आता या मंदिरातील शनीची नवीन गावामध्ये प्रतिष्ठापना केलेली आहे.
समोर दिसते ती जुन्या मारुती मंदिराची जागा. आता त्या मंदिराचे फक्त गाभाऱ्याचे अवशेष इथे आपल्याला बघायला मिळतात. त्याच्या पलीकडे जी कौलारू इमारत आहे ती आहे आपल्या शनी मंदिराची. आणि समोर जो फोटो दिसतोय त्या फोटोमध्ये आपले जुने मारुती मंदिर कसे होते याची तुम्हाला कल्पना येईल. नवीन गावामध्ये या मंदिरासारखेच मंदिर बांधून गावकऱ्यांनी जुन्या मारुती मंदिराच्या आठवणी आजही जिवंत ठेवल्या आहेत. या मंदिराच्या उजव्या बाजूलाच पूर्वेच्या दिशेने पिंपळाचे एक मोठे झाड होते. गावाच्या सुरुवातीचे हे झाड गावाच्या देखणेपणामध्ये भर घालायचे. त्या पिंपळाच्या कट्ट्यावर बसून मी माझ्या मुलाचा आणि मामाच्या मुलाचा हा फोटो काढला होता. या फोटोमध्ये आपल्याला पिंपळाचे खोड बघायला मिळते. आता या ठिकाणी पिंपळ उरला नाही, पण या पिंपळा शेजारचा चाफा मात्र आजही तग धरून आहे. फकीर बाबाच्या मंदिराच्या पाठीमागे असणारी मशीद आता भग्नावस्थेत असल्याचे आपल्याला बघायला मिळते. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप मोठा होऊ नये म्हणून आपण आज इथेच थांबूया आणि आपल्या पुढच्या तिसऱ्या भागामध्ये आपण गावातील पुढच्या ठिकाणांची माहिती बघूयात. चला तर मग भेटूया तिसऱ्या भागामध्ये.